स्नॅचिंगचे 8 गुन्हे उघडकीस, उपनगर पोलिसांची कारवाई, 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. चेन स्नॅचिंग करणाऱ्या विधी संघर्षग्रस्त बालकाकडून उपनगर पोलिसांनी 8 गुन्हे उघडकीस आणले आहेत. उपनगर पोलीस स्टेशन तसेच शहर परिसरातील नागरिकांनी भरधाव मोटारसायकल स्वारांनी त्यांचे चेन स्नॅचिंग हिसकावून नेले याबाबत तक्रारी सातत्यानं सुरू असल्यानं सदरचे वाढत्या प्रकारांवर नियंत्रण आणण्यासाठी स्टॉप अँड सर्च नाकाबंदी कारवाई प्रभावीपणे करून विना नंबर प्लेट दुचाकी वाहनं ताब्यात घेण्याबाबत तसेच चेन स्नॅचिंग करणाऱ्या अज्ञात व्यक्तींचा शोध सुरू केले होते. 26 डिसेंबरला उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसह सकाळी DGP नगर येथे नाकाबंदी करत असताना एका विना क्रमांकाची पल्सर मोटारसायकलवर दोन इसम भरधाव वेगात येताना दिसल्यानं मोटारसायकलस्वार यांना अडविले. त्यांना मोटारसायकलबाबत खुलासा करता येत नसल्यानं अधिक चौकशीत त्यांनी सदर मोटारसायकल सातपूर परिसरातून 11 डिसेंबरला चोरी केली असल्याबाबत कबूल केलं. मोटारसायकलस्वार हे विधी संघर्षित बालक असल्याचं तपासात समजून आलंय. 12 डिसेंबरला म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे झालेल्या चैन स्नॅचिंग फुटेजमधील मोटारसायकल आणि मोटारसायकलस्वार यांचं वर्णन हुबेहूब जुळत असल्यानं त्यांच्याकडे चेन स्नॅचिंगबाबत विचारपूस केली असता म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत चेन स्नॅचिंग केलं असल्याचं देखील कबूल केलं आहे. अधिक तपासात उपनगर पोलीस स्टेशन येथे देखील 6 वेळा चेन स्नॅचिंग केलं असल्याचं सांगितल्यानं त्यांचा दाखल गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्यानं विधी संघर्षित बालकांना गुन्ह्यात ताब्यात घेऊन त्यांच्याकडून उपनगर हद्दीत तसेच म्हसरूळ हद्दीत एकूण चोरी केलेल्या 77 ग्रॅम 555 ग्रॅम वजनाचे एकूण 6,08,400 रुपये किमतीचे सोन्याची लगड आणि मोटारसायकल असा एकूण 7,18,400 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेंद्र गवळी, इम्रान शेख, विनोद लखन, गौरव गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, सूरज गवळी, लोंढे, सुनील गायकवाड, फिरोज तडवी, शेखर आडे, शेखर नाडे अशांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत.
वाढत्या चेन स्नॅचिंगच्या आणि मोटर व्हेकल थेफ्टच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चच्या कारवाया आणि नाकाबंदीच्या कारवाया या ठिकाणी सुरू झाल्या होत्या. सदर कारवायांमध्ये उपनगर पोलीस स्टेशनला यश मिळालेलं आहे. नाकाबंदी दरम्यान त्यांना या ठिकाणी एक विदाऊट नंबर प्लेटची गाडी मिळाली होती आणि ती गाडी या ठिकाणी चेक करत असताना सदर गाडी चालवणारे दोन इसम हे संशयितरित्या या ठिकाणी दिसून आल्यामुळे त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता सदर गाडी ही गुन्ह्यातली असल्याचं या ठिकाणी डिटेक्ट झालेलं आहे. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणचा गुन्हा ओपन झालेला आहे आणि सदर जे आरोपी होते, विधी संघर्षग्रस्त बालक या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडे पुढील चौकशी केली असता त्यांनी चेन स्नॅचिंगचे गुन्हे देखील केलेले असल्याची कबुली दिलेली आहे. साधारणतः 7 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. 6 गुन्हे उपनगर पोलीस स्टेशनचे आहेत, एक गुन्हा म्हसरूळ पोलीस स्टेशनचा आहे. अशा पद्धतीने जवळजवळ 77 ग्रॅम सोनं या ठिकाणी रिकवर झालेलं आहे आणि या सर्वांची किंमत ही साधारणतः 7,18,000 रुपये या ठिकाणी आहे. त्यापैकी सोने हे 6,08,000 रुपयाचं सोनं या ठिकाणी जप्त झालेलं आहे.